बावीस चला तर मंडळी, आज बावीस सप्टेंबर आहे आणि आज घटस्थापना आहे. आजपासून नवरात्र सुरू झालेले. तर घटस्थापनेसाठी माझ्या अंगणामध्ये भरपूर सारे तीन चार नमुन्याची गुलाबाची फुलं आहेत, शेवंती आहेत. तर मला एक बाहेरून बिलकुल फुलं विकत आणायची गरज पडलेली नाही. तर घरचीच भरपूर अशी फुलं घटस्थापनेसाठी मी घे का तोडलेली आहेत. तर नवरात्रामध्ये आता आजपासून नवरात्र सुरू आहेत ना, तर नवरात्रामध्ये नऊ कलरच्या नऊ साड्या बायका घालतात. तर तसंच आज पहिला दिवस आहे, तर आज पांढरी साडी, तर मी पण अंगावर आज पांढरी साडी घातलेली. चला तर फुलं सगळी घरची तोडून झाली, शेवंती, पुन्हा जास्वंद, पुन्हा आमच्या हॉटेलवर आहे लाल कनेरी, पुन्हा कृष्णकमळ आणि पांढरी जी फुलं आहेत ना, ह्याचा मी गाठीचा गजरा केला. ते फुलं आमच्या गल्लीत भरपूर झाडं आहेत शेव स्वस्तिकची, तर ते भरपूर अशी मी फुलं आणली होती. तर त्याचा मी गाठीचा गजरा केलेला आहे देवीसाठी आणि घटासाठी. तर असे मोठे मोठे गाठीचे दोन गजरे पण तयार केलेले आहेत. आणि घटस्थापनेसाठी माती, तर इकडं वावरी म्हणतात ना, तर वावरी पण मी शेतातून आमच्या हॉटेलच्या पाठीमागून आणली होती. तर आज नाही का दररोज पाऊस आहे, पण आज सकाळपासून थोडीशी उघाड दिली होती पावसानं. पाऊस नव्हता, आभाळ विजा कडकडू लागल्या, पण सकाळी थोडीशी उघड होती, तर मी माती जाऊन होती वावरी जाऊन आणली. आणि चला आता गजरे बिजरे तयार झाले मस्त, घरचे गुलाबाचे दोन तीन फुलं घातलेले. तर या सगळी तयार झाली, नागवेलीची पानं, फुलं, गजरे, पुन्हा वस्त्रबाळासाठी कापूस वगैरे सोलून सगळं झालेले. तर चला आता तयारी. तर काय केलेलं आहे मी, अशी केळीची पानं, आमच्या हॉटेलच केळीची पण झाडं आहेत, त्याचीच मी पानं आणले. आणि आपण धान्य एकत्र मी गहू घेतले, ज्वारी घेतली, धने घेतलेत, पुन्हा हरभरे घेतलेले आहेत, करडी घेतलेले आहेत, जवस घेतलेले आणि मोहरी घेतले. जितकं आपल्याकडे धान्य आहे तितकं मी मिक्स करून घेतलेले पूर्ण. आणि मिक्स केल्याच्या नंतर पाहिजे वावरी पण मी आज थोडं उघड असल्यामुळे थोडीशी मोकळी मोकळी माती भेटली, ओलीच आहे तशी. तर तर काय केलेले मी पितळाच्या ताटामध्ये केळीचे पानं टाकलेत, कारण ताट खराब होत नाही. आता कोणी कोणी जमिनीवर घट टाकते, कोणी कॅरीबॅग टाकतं खाली, कोणी जमिनीवर घट उगवतं. तर मी दरवर्षी काय करते, पितळाच्या ताटामध्येच असं करते अशा पद्धतीनं. तर मी खाली काय केलेले, मातीचा वावरीचा थर घातला आणि त्यावर धान्याचा थर, पुन्हा नंतर मातीचा थर, नंतर धान्याचा थर. मी असं काय केलेलं आहे, दोन तीन मातीचे थर आणि तीन धान्याचे असे पातळ पातळ थर घातले. ते घातल्याच्या नंतर एक कुंभारीन मावशी दरवर्षी दारावर येतात, लोटकं म्हणतात ते, मध्ये घट बसवण्यासाठी. तर त्या काल आल्या होत्या. माझ्याकडे तसं जुनं होतं, पण बायका म्हणल्या जुनं चालत नाही. तर मग मी कुंभारी मावशीकडून नवं लोटकं आणि राळ बाळाचं जे असतं ना कुंडा, ते पण घेतलं होतं काल दारावर. तर बा कोर कोर लोटकं, तर त्याला दोऱ्यानं सुतवावं लागतं, तसं ठेवू नये म्हणतात. तर मी पाच पदर घातलेले असे दोऱ्यानं सुतवलं आणि हळदी कुंकाचे पट्टे लावून मस्त पूजा केली. आणि पाण्यामध्ये ह पूजा केली, पाण्यामध्ये हळदी कुंकू थोडेसे तांदूळ टाकलं. नंतर बाजूला आपल्याला घट बसवायचा होता, तर पितळ्याच्या ताटामध्येच थोडेसे तांदूळ घेतले, ते अष्टदल काढतात ते. तर मी काय केलं, हे अगोदर ताटात मांडला घट आणि बघितलं तर माझ्याकडं रेडीमेड कपडे द देवी देवीला सजवण्यासाठी. तर मला शंका येऊ लागली थोडीशी, उंचीला जास्त आहेत कपडे आणि उंचीला घट कमी होते, तरी पण मला आपण पाहत म्हणलं. तर याला पण थोडंसं दोऱ्यानं सुतवले पांढऱ्या आणि पट्टीवाले आहेत. पुन्हा ग नारळाची पण हळदी कुंकू लावून असे स्वस्तिक काढून पुन्हा त्याच्यावर नागवेलीचे असे सात किंवा पाच किंवा अकरा पानं म्हणतात ना गटाला ठेवा, तशा पद्धतीने केलं. पण ते ड्रेस घालताना उंचीला कमी पडलं म्हणून पुन्हा मी थोडासा पाट उंच ठेवला. आणि काय केलेलं, खाली नागवेलीची पानं पितळच्या ताटामध्ये असे सगळीकडून गोल ठेवलेले आहेत आणि त्यानंतर छोटा पाट आणि त्यानंतर घट बसवलेला आहे. आणि त्या नागलीच्या पानावर प्रत्येक पानावर एक एक बांगडी अशी केलेली आहे. पुन्हा जोडवे ओटीचं सामान ठेवलेले खाली चरणापाशी. आणि नारळाच्या घटाला मी असा ड्रेस घातला आहे, सजवले. पा घरच्याच फुलाचे मी गजरे केले, ते गजरे घातले, नथ घातली, पुन्हा मंग मणी मंगळसूत्र घातले, वस्त्रमाळा घातलेला आहे. मस्त असं देवीपेक्षा देवी इतकी छान अशी देवी सजवली आणि देवीचं रूप आणलं. तर पा त्या अगोदर मी काय केलं, घरच्या देवाची पण घासून घुसून पूजा केली. कारण नऊ दिवस देव घट घटी बसतात ना, त्या पूजा करत नाही नऊ दिवस, म्हणून आज देव पण स्वच्छ करून घेतले सगळे. आणि स्वच्छ केल्याच्या नंतर काय केलेलं इकडं, तर ह्या पाशी मस्त पूजा करून हे करून देव स्वच्छ करून वगैरे घेतले. आणि पहा किती भारी गुलाबाचे फुलंही. आणि चला आता पूजा मांडणी सगळी झाली. आता आरतीसाठी ताट तयार ठेवलं. ताटामध्ये पण भरपूर असे फुलं टाकले. एक तुपाचा दिवा, पुन्हा राळ आणि भीमसेन कापूर हे सगळं ताटात तयारी केली आरती करण्यासाठी. आणि आजची पहिली माळ नागवेलीच्या पानाची असते, तर मी नागवेलीच्या पानाचा हार घातली. पा घटाला पण अशी चांगली हे घेतलेली आहे, हार केलेला गजरा. आणि चला तर मग आता आरतीवर तयार केलेली आहे. आणि दिवा अगोदर प्रज्वलित करतात देवपूजा करण्यासाठी घटस्थापनेच्या अगोदर. तर चला आता आरती वगैरे सुरू होती. तर आरती करून झाल्याच्या नंतर धूप दीप देवाला ओवाळलं आणि मस्तपैकी.
हा, ते थोडी माहिती सांगायची होती, काय सांगावं?
तर पहा मस्त झाली मंडळी.
हं?
तर माझी एकदम साधी आणि सोपी पारंपरिक पद्धतीनं घटस्थापने घटस्थापना आवडल्यास मला कमेंट करून सांगा.
का उद्या सांगू माहिती, उद्याच्या व्हिडिओमध्ये?
तर चला आता आता हे छोटंसं याला राळ आणि कापूर याच्यामध्ये टाकलेला होता. तर चला झाली पूजा करून. चला तर मंडळी आपली घटस्थापना झालेली आहे. तर पहा माझी साध्या आणि सोप्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं अशी घटाची स्थापना केलेली आहे. आणि आज कोणी उठता बसता पण उपवास धरतं, कोणी नऊ दिवसाचा धरतं, कोणी पाच, जस जसं ज्याला जमल तसे उपवास धरतात. तर आम्ही दोघांनी पण आज नऊ दिवसाचे उपवास पकडलेले. तर पहा मस्त पूजा आरती सगळं झालेले. आणि आता काय करतात, आज नऊ नऊ दिवसाचे नऊ कलर घालतात, तर साड्या घालतात नऊ दिवसाच्या नऊ वेगळ्या. तर आज पांढरा कलर होता पहिल्या दिवशी, तर चला मी पण आज पांढऱ्या कलरची साडी अंगावर घातलेली आहे. आणि साडी पांढऱ्या कलरची घालूनच मी पूजा घटस्थापना सगळे केलेले. आणि उद्याचा घटाचा दुसरा दिवस आहे, तर उद्या लाल कलरची साडी आहे. तर कसा वाटला आमचा आजचा छोटासा घटस्थापनेचा व्हिडिओ? आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझी घटस्थापना आवडल्यास मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरे.